Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर कसे आहेत तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझी पण तब्येत ओके आणि मिस्टरांची तब्येत पण ओके. आणि कसं आहे ना की एक वर्षापासून जे स्वप्न बघितलं ना ते पूर्ण झालं आणि सगळं चांगलं झालं. रिपोर्ट्स जर आठवड्याचे खूप चांगले येते ते. आणि कसं झालं आहे माहिती आहे का, आता इथून डिस्चार्ज आम्हाला लवकर भेटेल. एक 16 तारखेला आम्हाला इथली रूम पण रिकामी करावं लागेल. आणि आता सगळ्यात मोठं म्हणजे टेन्शन म्हणजे आता हे आलं आहे की इथनं जर डॉक्टर आता परमिशन देतील का आपल्याला जायला का. तर कसं असतं ना, जेव्हा आपलं ट्रान्सप्लांट होतं ना तर 2 महिने आपल्याला जिथं ट्रान्सप्लांट झालं आहे तिथं राहावं लागतं. का तर डॉक्टरचे व्हिजिट असतात, ते कंपल्सरी आपल्याला डॉक्टरकडं जावंच लागतं आहे. त्यांच्या प्रत्येक गोष्ट, त्यांच्या जेवढ्या गोळ्या सांगितल्या त्या पूर्ण गोळ्या घ्याव्या लागतात. मग असं आपलं जे रुटीन आहे ते चालूच. आणि आता रूम, आता सगळ्यात पहिले तर ना मी 1 महिना अजून आराम करेल आणि तरी आपले 1.5 महिना होईल. 16 तारखेला आपल्याला रूम इथली खाली करायची आणि 1 महिना मी अजून तिथून आराम करेल. आणि मी लवकरात लवकर जॉब हुडकणार आहे. आता पुण्यामध्येच राहणार आहे, मी गावाकडे नाही जाणार आहे. का तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाही का, की म्हणजे असं नाही का म्हणजे राहण्याची सोय आपल्याला करायची. मला वाटलेलं की माझं यूट्यूब चॅनल खूप पुढं जाईल, मला गरज नाही पडणार जॉबला जायची, पण तसं काही झालं नाही आहे. या ऑपरेशनच्या चलते, माझ्या मिस्टरांच्या टेस्टच्या चलते मला व्हिडिओ कमीत कमीत कमी बनवावं लागतात आहे. माझे जेवढे मला वाटलेलं की मी जेवढं व्हिडिओ बनवू शकेल तेवढ्यातलं मी 0% पण करू शकले नाही. खूप लाज वाटते की असं नाही का, खूप वाईट वाटतं की मी जे ठरवलं होतं ते पण मी करू शकले नाही, म्हणून खूप टेन्शन येतं. आणि मी ठरवलं होतं की नाही का मी यूट्यूबकडे लय लक्ष देईल, मी सगळं करेल, मॅनेज होईल मला. बट मला आता वाटत नाही की मी ना यूट्यूबचे जास्त व्हिडिओ काढू शकल. का तर तुम्हाला माहिती आहे ना फ्रेंड्स, तर मला एकतर म्हणजे हॉस्पिटलचं पण बघावं लागतं, त्यात आता मुलं मम्मी पशी आहेत म्हणून टेन्शन नाही आहे. आणि आता इथून सई पण गेली आहे, सई होती तर काय वाटत नव्हतं, पण आता इथून सई पण गेली आहे आणि नाही का भरपूर जिम्मेदारी आहेत. मग यूट्यूबचं जेवढं मला होईल ना मी तेवढा प्रयत्न करेल. का तर मला ना एखादा जरी माझा व्हिडिओ व्हायरल गेला ना फ्रेंड्स, तर माझं नशीब चमकू शकतं. आणि काय माझं जाणार आहे व्हायरल सांगा. मी म्हणजे असं तुमच्याशी बोलते, गप्पा मारते, ह्या तर व्हायरल होऊ शकत नाहीत ना. मग म्हणजे मी जेवढं माझ्या मनातलं असेल तेवढं मी तुम्हाला बोलते, पण व्हायरल होण्यासाठी हे काफी नसतं. व्हायरल होण्यासाठी भरपूर अशा गोष्टी कराव्या लागतात तेव्हा आपण व्हायरल होतो.
आणि आता सहसा मी नाही का जेवढं म्हणजे मी प्रयत्न करणार ना, प्रयत्न मी सोडणार नाही आहे, बट मला आता जॉब हुडकून कुठं तर जॉबला लागून थोडंफार मी व्हिडिओ बनवत पण जाईल. एक दिवस आड तर मी कंपल्सरी काही दिवसांनी टाकल व्हिडिओ. आता जेवढं माझ्याने होतं आहे, म्हणजे जेवढं मला बनवायचा टाईम भेटेल तेवढं मी बनवणार व्हिडिओ. आणि मी आता एक दिवस आड करून व्हिडिओ टाकायला लागल, का तर व्हिडिओ बनवणं, आता बघा व्हिडिओ बनवणं तर हे माझ्या हाताची गोष्ट आहे, पण व्हिडिओ व्हायरल होणं हे तुमच्या हाताची गोष्ट आहे. तुम्हाला जेवढा व्हिडिओ आवडेल तेवढा तो पुढं जाईल नाही का, तो तेवढा शेअर होईल. आणि म्हणजे जाऊ द्या, पूर्णपणे मी आता यूट्यूबवर डिपेंड नाही राहणार आहे आणि कुठंतरी जॉब बघणार आहे, कुठंतरी म्हणजे नाही का सुरुवात करणार आहे. आधी आधी कसं मी गावाकडे होते म्हणून काही जॉब करू शकत नव्हते, काही सुरुवात करू शकले नाही, पण मी आता इथून नवीन जीवनाची सुरुवात करणार आहे. आणि आधी ना मला एक अपेक्षा होती की नाही का व्हिडिओ माझे बघतील सगळे, व्हायरल पण होईल मी, पण आता पूर्णपणे ती अपेक्षा सोडून दिली मी आणि इथून वेगळे प्रयत्न चालू होतील माझे. आणि अपेक्षा सोडून दिली पूर्ण. आता मी फक्त माझे जेवढे फॉलोअर्स आहेत, जेवढे म्हणजे जेवढे मला सबस्क्राईब करतात, फक्त त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवणार आहे, त्यांना आवडेल एवढे व्हिडिओ बनवणार आहे. आणि जाऊ द्या, स्वप्न सगळे बघतात, पण प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होईल हे तर काय आपलं नाही का ठरलेलं नसतं. म्हणून मी माझा यूट्यूब चालू करायचं जे स्वप्न होतं ते मी चालू केलं. यूट्यूबचे व्हिडिओ बनवायचे ते बनवायला सुरुवात केली, पण आता ते तुम्हाला आवडणार ह्याची मला गॅरंटी नाही आहे ना. जेवढे माझे सबस्क्रायबर त्यांना खूप आवडतात, ज्यांना कमेंट करू वाटेल ते कमेंट पण करतात, ज्यांना लाईक करू वाटेल ते लाईक पण करतात, म्हणून त्यांच्यासाठी मी व्हिडिओ. आणि तुम्हाला व्हिडिओ माझे आवडतील का बघायला हे पण नक्की सांगा. आणि कसं आहे म्हणजे जे रेसिपीचे वगैरे व्हिडिओ आहेत ते आपले कुणी बघत नाही तो जास्त. मी एक व्हिडिओ टाकलेला जर मी नाही का सुरुवात करत होते घरातल्या अशा काही गोष्टी दाखवायची सांगण्याची, पण नाही का त्याला रिस्पॉन्स चांगला आला नाही. ते जास्त म्हणजे जेवढे माझे व्हिडिओ बघतात तेवढ्या लोकांनी सुद्धा बघितले नाहीत, मग त्याच्यामुळं मी थोडंसं बाजूला ठेवलं ते. आणि परत म्हणजे मी जसे व्हिडिओ आधी बनवत होते तसे चालू केले ते. आणि मी रेग्युलरली व्हिडिओ बनवणारे, म्हणजे नाही का या महिन्यात भरपूर अशा गोष्टी झाल्या त्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या नाही आहे ते. आणि नाही का प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी येतात, तशा माझ्या पण आयुष्यात ह्या महिन्यात खूप अडचणी आल्या, खूप पळाले मी. CM फंडसाठी म्हणा, कुठल्या पैशाचे व्यवस्था करण्यासाठी म्हणा, खूप पळले आणि अजून पण पळते, अजून पण फोन माझे चालूच आहे. आणि एवढं मोठं ऑपरेशन झालं, मला कुणी साथ दिली, कुणी माझ्या साथ सोडली, हे पण सगळं मी तुम्हाला सांगेन हळूहळू. पण कसं आहे की आता ना माझे व्हिडिओ भरपूर माझ्या घरचे लोक पण बघतात आहे, आता सगळ्यांना म्हणजे थोडं थोडं लोकांना कळलं आहे. आणि भरपूर लोकांनी माझा साथ सोडला ह्या दरम्यान, ऑपरेशनच्या दरम्यान. आणि आणि नवीन नाते पण मी जोडले. ते ते कोण आहेत, काय आहेत, तुम्हाला सगळे सांगेल. आणि कसं आहे, इथून रेग्युलरली व्हिडिओ बनवायला मी प्रयत्न करणार, पण गॅरंटी नाही देणार, पण तरी पण मी बनवून का तर आता सई नाही आहे, मम्मी पप्पा पण, मम्मी नाही आहे, आजी नाही आहे, सगळे गेले ते. तर मी ट्राय करेल करण्याचं. का तर ना आधी तर उलटं मी मोकळी होते, तेव्हा माझी मम्मी आजी होती ना, तेव्हा मी पूर्ण मोकळी होते व्हिडिओ बनवायला. पण मला आळस, खूप आळस भरला होता. आता मी आज महिना झाला आराम करते ना, तर मला भरपूर आळस भरला. आराम करून करून मी आळशी झाले. पण आता माझी मम्मी गेली, आजी गेली, आता काम करावंच लागणार आहे आणि उठावंच लागणार आहे. आणि तुमच्यासाठी व्हिडिओ पण घेऊन येईल आता, का तर टाईमपास करण्यासाठी काही नाही आहे ना, तर त्याच्यामुळं. तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, <laughs> स्पेशली शेअर करा. बाय.